आटना आभाय. कसं आटना आभाय, पाऊस दिखेना दूर दूर. कसं आटना आभाय, पाऊस दिखेना दूर दूर. रान पडनात ओस, लागे पापणीले पूर. रान पडनात ओस, लागे पापणीले पूर. माय भेगायनी सारी, तिने फाटनी काया. माय भेगायनी सारी, तिने फाटनी काया. घाम गाईसनी थकना, मना भाऊराया. घाम गाईसनी थकना, मना भाऊराया. धार डोयानी खंडेना, लागे जीवले हुर हुर. धार डोयानी खंडेना, लागे जीवले हुर हुर. रान पडनात ओस, लागे पापणीले पूर, लागे पापणीले पूर. कसा दपनात नक्षत्रे, कसा दपनात नक्षत्रे, तसा फिरनात वासा. कसा दपनात नक्षत्रे, तसा फिरनात वासा. आग मनमान लागे, उलटा पडनात फासा. आग मनमान लागे, उलटा पडनात फासा. नाही ढग बरसना, काय भयना कसूर. नाही ढग बरसना, काय भयना कसूर. रान पडनात ओस, लागे पापणीले पूर. रान पडनात ओस, लागे पापणीले पूर. जाय खपाटीले पोट, करे किल्याना जित्राब. जाय खपाटीले पोट, करे किल्याना जित्राब. गोया उठना पोटमान, कशी राखू त्यासनी आब. गोया उठना पोटमान, कशी राखू त्यासनी आब. काय बनिशीन उना, असा दुष्काय भेसूर. काय बनिशीन उना, असा दुष्काय भेसूर. रान पडनात ओस, लागे पापणीले पूर. रान पडनात ओस, लागे पापणीले पूर. धन्यवाद.